मुंबईसह उपनगरांना रात्रभर मुसळधार पावसाने झोडपून काढलेला आहे आणि सकाळी कामावर जाणाऱ्या मुंबईकरांची यामुळे एकच तारांबळ उडाली आहे. पुढचे काही तास सुद्धा पावसाचेच राहणार असा अंदाज वर्तवला गेला आहे आणि काही ठिकाणी रुळांवर पाणी साचायला सुद्धा सुरुवात झाली आहे. ही दोन दृश्य आपण सध्या पाहतोय. मुंबईमध्ये पुन्हा एकदा पावसाचं धुमशान पाहायला मिळत आहे आणि काही ठिकाणी रेल्वे स्टेशन्सवर या रुळांवर पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. हवामान विभागाने इशारा दिलेला होता आणि त्यानुसार मुंबईसह उपनगरांना रात्रभर मुसळधार पावसाने झोडपून काढलेला आहे आणि परिणामी नागरिकांना याचा बराच त्रास सहन करावा लागतोय. पावसासंदर्भातले अधिकचे ताजे अपडेट जाणून घेत आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, जसं हवामान विभागाने अंदाज दिलेला होता तसं रात्रभर पाऊस तर पडतोय, आता मुंबईकरांची तारांबळ कशी होत आहे या पावसामुळे आणि काही ठिकाणी रुळांवर सुद्धा पाणी साचलंय आपण पाहतोय, तर रेल्वेचं वेळापत्रक काय म्हणताय?
पाऊस जो आहे तो रात्री साधारणतः 11 साडेअकरा वाजल्यापासून पाऊस जो आहे तो सुरुवात झाली. मध्यरात्री पावसाचा जोर थोडासा ओसरला होता, मात्र सकाळी पुन्हा 5 साडेपाच वाजल्यापासून पावसानं प्रचंड जोर धरलेला आहे. आता मुंबई, दक्षिण मुंबई भागामध्ये पावसाने थोडा जोर कमी झाला असला तरी उपनगरामध्ये अजूनही जोरात पाऊस पडतोय. त्यामुळे आज आठवड्याचा पहिला दिवस आहे, सोमवार आहे. मोठ्या संख्येने लोक दक्षिण मुंबईकडे चर्चगेट असेल किंवा CSMT असेल या स्थानकाकडे आपल्या कामाच्या ठिकाणी जाण्यासाठी येतील. मात्र पाऊस जर का असाच पडत राहिला तर निश्चितच अडचणी ज्या आहेत त्या वाढू शकतात. आपण काही ठिकाणची दृश्य दाखवतोय. वांद्रा असेल, बांद्रे असेल, माहीम असेल, माटुंगा असेल, या परिसरामध्ये रेल्वे रुळावरती पाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. अर्थात पावसाने जर का उसंत घेतली तर या पाण्याचा निचरा होईल. मात्र आता सध्या काही रेल्वे रुळांवरती पाणी जे आहे ते जमा होत आहे. थोड्या वेळात जे आहे ते पिकार सुरू होतील. लोक आपल्या कामाच्या ठिकाणी जाण्यासाठी रेल्वेमध्ये प्रवास सुरू होईल लोकांचा आणि त्यावेळी जर का पावसाचा जोर असाच राहिला तर निश्चितच गेल्या काही दिवसांपूर्वी ज्या पद्धतीनं रेल्वेचं वेळापत्रक कोलमडलं होतं ते पुन्हा तसंच कोलमडण्याची शक्यता आहे. आता पश्चिम रेल्वे असो, वेस्टर्न सेंट्रल रेल्वे असो, हार्बर रेल्वे असो, 8 ते 10 मिनिटं उशिराने ज्या आहेत त्या गाड्या धावत आहेत. त्यामुळे आत्तापर्यंत जरी वेळापत्रक कोलमडलं नसलं तरी पावसाचा जोर असाच कायम राहिला तर वेळापत्रक कोलमडू शकेल आणि मुंबईकरांच्या अडचणीत वाढ होऊ शकेल.
पंकज, आता यापुढे हवामान विभागाने नेमका अंदाज काय वर्तवलेला आहे पावसासंदर्भात?
पुढचे 3 तास जे आहेत ते हवामान खात्यानुसार अंदाजानुसार मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर कायम असण्याची शक्यता आहे. त्यामुळे अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबईकरांनी सावध राहावं. अर्थात यंत्रणांना सुद्धा सज्ज राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. महानगरपालिका असेल, MMRDA असेल, ज्या ज्या ऑथॉरिटीज आहेत, अग्निशमन यंत्रणा असेल, पाऊस जर का वाढला तर अडचणी ज्या आहेत येऊ शकतात आणि त्या अनुषंगानं एक यंत्रणा ज्या आहेत त्यांना सज्ज राहायला सांगितलेलं आहे.
अगदी धन्यवाद पंकज दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. ताजी माहिती आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहणार आहोत. ही दोन दृश्य सध्या पाहतोय मुंबईमध्ये. जसे आमचे प्रतिनिधी पंकज यांनी आपल्याला ताजे अपडेट दिले, रात्री 11 वाजल्यापासूनच जो पावसाला सुरुवात झालेली आहे आणि तो पाऊस अजूनही असाच आहे. ही दृश्य जी आपण पाहतोय किंग्ज सर्कलचा परिसर आहे हा, आणि जराही पाऊस पडला तरी या परिसरामध्ये पाणी साचतं आपण पाहतो. संपूर्ण पावसाळा आपण पाहिलेला आहे. या परिसरामध्ये बराचदा बराच पाऊस झाला आणि त्यानंतर अशा प्रकारे पाणी साचलेलं आहे. वाहनांना आणि प्रवाशांना सुद्धा नाहक त्रास सहन करावा लागतोय. मुंबईकरांची बरीच तारांबळ उडतीये आणि पुढचे काही तास सुद्धा पावसाचे राहण्याची शक्यता वर्तवली जाते. ही बांद्रा स्टेशनवरून आपण दृश्य पाहतो रेल्वे स्टेशनची. जशी आम्ही अपडेट दिले तुम्हाला, रेल्वे स्टेशनवर आपण पाहतोय रुळांवर पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. सध्या वेळापत्रक कोलमडलेलं नाहीये, मात्र त्या संदर्भातले ताजे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत.